तुम्हाला मी सांगतो, शिव vijay shivtare यांनी तर मला हे सांगितलं होतं, eknath Shinde यांचा मी विश्वासू सहकारी, हे हे पद माझ्यासाठी सर्वात मोठं आहे.
याच्या पलीकडे मला काही नको.
प्रकाश इथं बसलाय, त्यांनी मला येऊन सांगितलं, ठीक आहे, घरचे लोक थोडे वाईट वाटतं, नाराज होतात. नरेंद्र मला येऊन भेटला, त्यांनी मला सांगितलं. आता ही सगळी मंडळी जोरात काम करणार. आमची जबाबदारी आता वाढलेली आहे. आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर कुटुंबापासून आमच्या कोणी वेगळं होऊ शकत नाही. हे shivsena हे आमचं कुटुंब आहे. तुम्हाला मी सांगतो, शिव vijay shivtare यांनी तर मला हे सांगितलं होतं, eknath Shinde यांचा मी विश्वासू सहकारी, हे हे पद माझ्यासाठी सर्वात मोठं आहे.
त्याच्या पलीकडे मला काही नको.
प्रकाश इथं बसलाय, त्यांनी मला येऊन सांगितलं, ठीक आहे, घरचे लोक थोडे वाईट वाटतं, नाराज होतात. नरेंद्र मलके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, सर्व घटकांनी जे भरभरून मतांचा वर्षाव
जबाबदारी कल्याणच्या घटनेची दखल सरकारनं घेतली आहे का?
बीड बीड प्रकरणी शिंदे साहेब शिंदे साहेब शिंदे साहेब शिंदे साहेब बीड प्रकरणी शिंदे साहेब शिंदे साहेब
शेवटी मराठी माणसाच्या अस्मितेचा आणि मराठी माणसाचा प्रश्न आहे.
कल्याणच्या घटनेबाबत स्वतः खुद्द मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये निवेदन केलेलं आहे आणि संबंधित व्यक्तीवर कारवाई देखील केलेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकशाहीमध्ये जे आपले फंडामेंटल राईट्स आहेत त्याच्यावर कुणालाही गदा आणता येणार नाही. कुणी कसं राहावं आणि कुणी काय खावं या बाबतीमध्ये या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाची अस्मिता जपण्यासाठी शिवसेनेचा जन्म झाला. बाळासाहेबांनी शिवसेनेला जन्म दिला आणि shivsena सुरू झाली आणि तेव्हापासून मराठी माणूस ताट मानेने जगू लागला. त्याला मोठ्या कार्यालयांमध्ये, सरकारी कार्यालयांमध्ये नोकऱ्या मिळू लागल्या, त्याचा मानसन्मान वाढला आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा अपमान कुणालाही करता येणार नाही आणि या बाबतीमध्ये कुठलाही मुलाहिजा कोणाचा ठेवता येणार नाही. संबंधित घटनेवर सरकारने गांभीर्याने घेतलेला आहे. पुन्हा एकदा सांगतो मी, मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये या बाबतीमध्ये भाष्य केलंय आणि कारवाई देखील केली.
सर, मराठी मराठी भाषेला
राज ठाकरेंनी ट्विट केलंय भाई, भाई राज ठाकरेंनी ट्विट केलेलं आहे,
समोर आलेला आहे.
मराठी
बीड बीड प्रकरणी
स्थानिक नेते फिरकले नाही.
मराठी भाषेला
राज ठाकरेंनी
पोस्टमॉर्टम रिपोर्ट भाई भाई भाई
अभिजात दर्जा देणारं हे
दिसतायत आपल्या अशा
भाई भाई
महायुती सरकार आहे.
पद्धतीने ट्विट केलेलं आहे.
भाई भाई
राज ठाकरेंनी राज ठाकरेंनी ट्विट केलेलं आहे की कल्याणच्या
काय काय
पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे तो समोर.
घटनेनंतर स्थानिक नेते, स्थानिक लोकप्रतिनिधी तिथे फिरकले नाहीत, गांभीर्याने घेण्यासाठी.
अरे बाबा, त्यांचेही कार्यकर्ते गेले असतील, परंतु आमचे स्थानिक शिवसेनेचे पदाधिकारी अशा प्रकारच्या घटनेकडे गांभीर्याने पाहतात आणि अशा तात्काळ त्या ठिकाणी पोहोचतात. स्थानिक लोक, शिवसैनिक त्या ठिकाणी पोहोचले, त्याची जी घटनेची गंभीर दखल आमच्या स्थानिक पातळीवरच्या लोकांनी देखील घेतली.
सर, मराठी भाषेला अभिजात दर्जा देणारं हे सरकार आहे.
भाई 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 बीड बीड भाई बीड बीड
मराठी भाषिकांना येत्या काळामध्ये कशा प्रकारे न्याय हे सरकार देणार?
अरे, मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचं काम कोणी केलं? कुणाच्या काळात झालं? आमच्या महायुतीच्या काळात झालं आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या काळात झालं. त्यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा किती वर्षापासून मागणी होती, केलं का कोणी? आणि म्हणून मी प्रधानमंत्री महोदयांना धन्यवाद देतो की त्यांनी या महाराष्ट्राची एक अस्मिता जपण्याचा प्रयत्न केलेला आहे.
भाई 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 बीड देशमुख हत्या प्रकरणी पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलेला आहे.
भाई, तुम्ही अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरवलेला आहे, त्यामुळे सगळ्यांना संधी मिळेल, सगळ्या आमदारांना अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरवला आहे.
पोस्टमॉर्टम पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलेला आहे आणि भयावह असं पोस्टमॉर्टम आहे.
बिलकुल फॉर्म्युला ठरलाय आणि शिक्कामोर्तब झालेला आहे.
भाई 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 पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलेला आहे बीड देशमुख हत्या प्रकरणी, त्यावरती तुमचं ब- ब- म्हणणं काय?
त्या बा त्या बाबतीमध्ये पण मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये सविस्तर उत्तर दिलंय, सविस्तर निवेदन केलेलं आहे.
हम्म हम्म
झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे आणि म्हणून या बाबतीमध्ये सरकारने गांभीर्याने घेतलेलं आहे.
हा पडला पडला.
हम्म
यामध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई होणार आहे आणि त्याचबरोबर जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना निलंबित केलेलं आहे आणि त्याचबरोबर पोलीस अधीक्षक यांना तिथून दुसरीकडे त्यांना त्यांची बदली करून ट्रान्सफर केलेली आहे. आणि म्हणून यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम सरकार करणार नाही. यामध्ये एस आय टी नेमलेली आहे, न्यायालयीन चौकशी होणार आहे. कोणी गुन्हेगार कितीही मोठा असेल आणि कुणाच्याही जवळचा असेल, कुणाशीही त्याचे लागेबांधे असतील तरी सुद्धा हे महायुती सरकार कायदा सुव्यवस्था याचं पालन करणारं, रक्षण करणारं सरकार आहे आणि जनतेला न्याय देणारं सरकार आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये दोन्ही घटनेमध्ये सरकार गंभीरतेने काम करत आहे आणि यामध्ये ज्या एस आय टी आणि न्यायालयीन चौकशी लावली आहे यामधून सत्य बाहेर येईल, दूध का दूध पाणी का पाणी होईल. कुणालाही यामध्ये पाठीशी घातलं जाणार नाही, कारण झालेल्या घटना अतिशय दुर्दैवी आहेत. ज्यांचा जीव गेलाय त्यांचा देखील परिवार, त्यांचं कुटुंब, त्यांचे आई वडील, त्यांची मुलं बाळं याचा देखील सरकार गांभीर्याने विचार करणार. आणि ही या दोन्ही परिवार आम्हाला परि आमच्या कुटुंबासारखे आहेत आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये या बाबतीमध्ये कुणालाही एक्सक्यूज होणार नाही, असे कुणालाही मुभा नाही. आणि या बाबतीमध्ये देखील सरकार गांभीर्याने घेईल, दोषी जे असतील त्यांच्यावर कारवाई होईल.
Kalyan में जिस तरह से मराठी कल्याण
कल्याण में जिस तरह से मराठा कितना कितना
मात्र सर, कर्मचारी
महाराष्ट्र में बहुत ही अहम मुद्दा है, मराठी अस्मिता का मुद्दा की शुरुआत मराठी अस्मिता को बचाने के लिए, मराठी अस्मिता का मान सम्मान बढ़ाने के लिए किया हुआ है और इसलिए इसके बा, बारे में खुद मुख्यमंत्री महोदय जी ने सदन में इसको इसके ऊपर निवेदन किया हुआ है. जिसने ये गलती की है ये उसको उसके ऊपर कार्रवाई की गई है और महाराष्ट्र में मराठी मानुस की अस्मिता, उसका मान सम्मान रखने का काम सरकार करेगी.
कांग्रेस का ऑफिस वेंडलाइज किया गया है कल, उसको लेकर सरकार की क्या भूमिका और जिस तरह से जो बीजेपी पे आरोप।
जिन्होंने जो भी किया है, कानून व्यवस्था बनाए रखने की जिम्मेदारी सरकार की है, पुलिस अपना काम करेगी और निश्चित रूप से जिन्होंने कानून हाथ में लिया है उनके ऊपर कार्रवाई होगी.
सर, महाराष्ट्रामध्ये sir सर, महाराष्ट्रात दहा हजार पेक्षा अधिक महिला अशा आहेत, त्यांना फक्त तीन हजार
Sanjay Raut यांच्या घराची रेकी केलेली आहे.
Thank you sir, thank you.
रुपये वेतन मिळतं सर.
Thank you.